जिजाऊचे शूर आहे माझी फॅमिली बघा. शेतातून हिरवागार कढीपत्ता, देशी,आवळे, लिंबू आणले. केळीच्या पानावर खूप सुरेख वाटते ना. आता म्हणते याचा आचार बनवा. असं पाल्याबरोबर फळं बघायला खूप छान वाटतं ना. तुम्हाला आवडलेच नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण पण भेटलेत बघा. आता सीझन संपलाय तरी पण भेटले. डोळे आलेत बघायला पण. असे डोळे आलेले फळं, सीताफळं ना मग पिकतात. आवडले नक्की नक्की मग सबस्क्राईब करा आणि नक्की बघा दीदीचा व्हिडिओ. इकडे दूध आणले बघा आणि काढून इकडे तूप कडवाय ठेवले. आता स्वयंपाक बनवायचा. आता सुकी कुरवड्याची भाजी बनवायची. आणली आता कांदा लसूण वगैरे, लसूण ठेसून कांदा वगैरे घालून चिरून करायची. बनवल्यानंतर तुम्हाला दाखवते. बाय, धन्यवाद.